भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात झालेला हा विजय महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा आमदार नाना पटोले यांच्या आशीर्वादाने झाला असून हा माझा विजय नसून संपूर्ण जनतेचा विजय आहे, असे वक्तव्य काँग्रेस उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी केले. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राच्या निवडणुकीत अतिशय चुरशीच्या झालेल्या अटीतटीच्या लढतीमध्ये काँग्रेसचे उमेदवार प्रशांत पडोळे यांनी विजय मिळवलेला आहे. डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार सुनील मेंढे यांचा पराभव केला आहे. यावेळी दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोज मंगळवारला सायंकाळी सात वाजता दरम्यान माध्यमांशी बोलताना हा विजय प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या आशीर्वादाने झाला असून भविष्यात बेरोजगारी, शिक्षण, वैद्यकीय क्षेत्र, उद्योग आणण्यासाठी प्रयत्न करू. हा माझा विजय नसून संपूर्ण जनतेचा विजय आहे, असे मत महाविकास आघाडीतील काँग्रेसचे विजयी उमेदवार डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
हा जो विजय आहे भंडारा आणि गोंदिया लोकसभेचा, हा जनतेचा विजय आहे. इथं मी नाही तर प्रत्येक माणूस इथं या लोकसभेमध्ये उभा होता आणि प्रत्येक जण खासदार आहे. आणि याच्या विजयाचा जो श्रेय आहे आमचे नाना भाऊ काकाजी यांना आहे आणि भविष्यामध्ये ते मुख्यमंत्री होणारच.